Hi, hello, good afternoon. तर बऱ्याच दिवसातून आता आपला व्लॉग चालू झाला आहे, त्यासाठी तुमची माफी मागतो. तर बरेच जण मला बोलले की व्लॉग काही टाकत नाही, तर ठीक आहे. तर आता आजचा व्लॉग म्हणजे मी, मम्मी, मावशी आणि मावशीचा मुलगा, आम्ही चौघंजण चाललो आहे मम्मीच्या आत्याकडे. त्यांनी दोन म्हणजे चाललो आहे असंच राहायला, तर त्यांनी बोलवलेला. तर आता मी चाललो आहे मावशीला आणायला. तर आता मावशीला पटकन घेऊन येतो आणि लगेच ओला करतो. तर काही जस्ट आलो मी मावशीला घेऊन. आता मावशी सगळी वरती गेली आणि मी घेतली बॅटरी, कारण आता 2 दिवस आम्ही घरात नाही, म्हणजे दादा पण गेले कर्जतला आणि आता आम्ही चाललो सगळे, म्हणजे सगळे नाही, म्हणजे फक्त पप्पाच घरात आहे, आजी गेली काशीला आणि आता आम्ही चाललो म्हारलला, म्हणजे मम्मीच्या आत्याकडे म्हारल गावात. तर ठीक आहे, तर आजचा व्लॉग बघू, काहीतरी मजा होईलच, ते तुम्हाला दाखवेल मी. चला तर आता आपण बॅटरी वगैरे ठेवतो, नंतर मी करतो ओला रिक्षा, मग आम्ही ओला रिक्षाने जाऊ सगळे. तर काही जस्ट आता ओला बुक केले, आता येईलच काही. हा, ये बघ आमच्या मावशीचा पोरगा. जस्ट आता ओला बुक केले, तर आम्ही ओलाची वाट बघतो.
आणि आता जस्ट आमची ओला आली आणि आम्ही बसलो ओलामध्ये. तर बघू आता आपल्याला आपल्या जिथं जायचं तिथं घराच्या समोर रोड उतरवतीलच. तर चला तर आपण आता ब्लॉग कंटिन्यू करा. आणि आता मी जस्ट उतरलो, आलो आणि अर्ध्या घंट्यात मारलेला.
चांगली दोन
तर तुम्ही बघू शकता नेचर. तर आम्ही आलो, थोडा वेळ बसलो, पाणी बिणी पिला आणि आता आम्ही बसलो कॅसेट बघायला मामाच्या लग्नाची. तर बघू शकता तुम्ही मामाच्या लग्नाचा कॅसेट. तर व्लॉग कंटिन्यू केला नव्हता आणि आता कॅसेट बघून कंटाळा आला, तर आता बघा सगळी बसली मॅच बघायला. तर आता मॅच चालू, कॅसेट बघून आला सगळ्यांना कंटाळा, तर सगळी लागली मॅच बघायला.
तर काही मॅच बघता बघता मी बसलो जेवायला. मला जेवायला बसताना मी काही दाखवत नाही, कारण काहीच मला आवडत नाही जेवायला बसल्यावर दाखवलं. तर जेवायला होता बिर्याणी, लॉलीपॉप आणि चिकन आणि भाकरी. तर जेवलो आता थोडा चालायला आल्यावर आणि आता बघू काय टाईमपास होईल ते, नाहीतर डायरेक्ट आता निघताना विकताना काय दाखवलं तर.
तर काही मी आलो झोपायला, आता झोपतो आणि उद्या सकाळी एक मेनू बनणार आहे, तर मी तुम्हाला दाखवेलच. तर तुम्ही हा ब्लॉग कंटिन्यू करा.
तर नमस्कार, मी आलेलो आहे मामाकडे आणि मामाकडे आलो आहे आणि काही रेसिपी बनवणार नाही असं काही होणारच नाही. तर सकाळी सकाळी मी घेतले भरलेले पापलेट बनवून, त्यासाठी आपल्याला चाललेलं कटिंग. तर बघा, अशी कटिंग करून घ्यायची. आणि ते आता घेतले वाटण, वाटणात घेतले खोबरा, मिरची, कोथिंबीर बस आणि लसूण आणि अद्रक. तर हे वाटून थोडं तेलावर आपण फ्राय करून घ्यायचं. तर फ्राय करून झाले, आपलं झाले कलर चेंज. तर आता आपण घेतोय पापलेटला लावायला मॅरिनेट करण्यासाठी आपला हळद, मसाला, मीठ, मिरची, कोथिंबीर आणि लसूण अद्रक पेस्ट. तर असं एकदम दाबून दाबून मस्त असं थोडा आतून लावायचा, पापलेट रडला पाहिजे एवढा लावायचा. तर आपण एकीकडे घेतलं आहे तेल तापवायला आणि आता घेतलं आहे वाटण पापलेटमध्ये भरण्यासाठी. तर दाबून दाबून एकदम भरायचा पापलेट. पापलेटने आपला आवाज दिला पाहिजे एवढासा भरायचा, एकदम दाबून एकदम आतपर्यंत भरायचा पापलेट. तर आपला पापलेट भरून झाले तर ते रवा आणि तांदळाचा पीठ तेवढ्याच प्रमाणात घ्यायचा आणि आपलं पापलेट आपण तेलात तळायचा. तर आता पापलेट बघा तेलात मस्त टाकल्या टाकल्या एकदम सुर आवाज आला पाहिजे आणि आपलं पापलेट झालेलं एकदम कुरकुरीत आणि झणझणीत. तर रेडी आहेत आपल्या आगरकोली पद्धतीचे पापलेट भरलेले. तर thank you so much.
तर काही जस्ट मी आता जेवलो, पापलेट बिपलेट सगळं तळून झाल्यावर नंतर मी जेवलो. तर जेवल्यावर आता मी आलो चालायला, कारण की थोडं जेवायला जास्त झाले म्हणून. तर ठीक आहे, आता मी काही ब्लॉग काही कंटिन्यू करत नाही, कारण जस्ट आपला नॉर्मल सकाळी उठायचा, झोपायचा, जेवायचा ना आराम करायचा, बस एवढंच. कारण की कुठे जात नाही, म्हणजे आता इथे राहायला आलो ना, त्याच्यामुळे सगळी म्हणजे मम्मी मी चालेन. तर अशीच मजा मस्ती मी करत असतो. तर जेव्हा मजा मस्ती करत असतो तेव्हा माझ्या लक्षात नसतं ब्लॉगचा. तर जसं जसं माझ्या लक्षात येत तसं तसं मी ब्लॉग बनवतो. तर पापलेटचा ब्लॉग पण आता मी म्हणजे पापलेटची जी रेसिपी टाकली ती पण एकदम फास्ट मी ब्लॉगमध्ये टाकतो आहे, विचार केला मी टाकतो आहे. शॉर्ट्स पण टाकणार आहे आता मी, तर तुम्ही शॉर्ट्स पण चेक करा. तर ठीक आहे, आता थोडा वेळ चालतो मी.
तर गाईज आलो मी जस्ट घरी आणि घरी आल्यावर मी थोडा वेळ बसलो आणि आता मी काय येताना ब्लॉग काय बनवला नाही, तर त्यासाठी मी आता जातो थोडा आराम करायला आणि मी आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. तर त्यासाठी शेअर करा, आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
लाईक करा, कमेंट करा
तर बाय.